मित्रांनो, 10 May 2024 रोजी आहे akshayatritiya आणि या अक्षयतृतीयेला दोन विशेष rajyog जुळून आले आहेत, ज्याचा लाभ होणार आहे 6 राशींना. कोणत्या त्या 6 राशी ते आधी ऐका. त्या 6 राशींपैकी पहिली रास आहे मेष रास, दुसरी रास आहे वृषभ रास, तिसरी रास आहे मिथुन रास, चौथी रास आहे सिंह रास, पाचवी रास आहे तुळ रास आणि सहावी रास आहे मकर रास. पण या राशींना लाभ कशा प्रकारचा होणार आहे, कोणते दोन rajyog आहेत, त्याचबरोबर ज्या राशींचं नाव या यादीत नाही त्यांनी या दोन राजयोगांचा लाभ कशा प्रकारे करून घ्यावा, त्यासाठी कुठला उपाय करावा, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला आजच्या या व्हिडिओत मिळणार आहेत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, 80% लोकं अशी आहेत जी आपल्या lokmatbhakti चॅनलचे व्हिडिओ नियमित बघतात, पण त्यांनी अजून सबस्क्राईब केलेलं नाहीये. तर तसं करू नका, सबस्क्राईबचं बटन नक्की दाबा. चला आता वळूया अक्षय तृतीयेच्या राजयोगांकडे. akshayatritiya यंदा आलेली आहे शुक्रवारी आणि शुक्रवार हा लक्ष्मीपूजनासाठी विशेष मानला जातो आणि त्यामुळेच यंदाची akshayatritiya सुद्धा खास आहे, कारण ती शुक्रवारी आली आहे. त्याचबरोबर जे दोन rajyog जुळून आले त्यातला पहिला rajyog म्हणजे बुधादित्य rajyog. गुरुचं स्वामित्व असलेल्या मीन राशीतून नवग्रहांचा राजकुमार मानला गेलेला बुध मेष राशीत प्रवेश करणार आहे आणि मेष राशीतील सूर्याशी त्याचा बुधादित्य rajyog जुळून येणार आहे. त्याचबरोबर बुध आणि शुक्र यांचा सुद्धा लक्ष्मी नारायण rajyog हा जुळून येत आहे. हाही एक शुभ योग मानला जातो. एकंदरीतच काय akshayatritiya या दोन शुभ राजयोगांमध्ये साजरी केली जाणार आहे, ज्याचा लाभ या भाग्यवान 6 राशींना मिळणार आहे. त्यापैकी पहिल्यांदा बोलूया मेष राशीबद्दल. मेष राशीला कशा प्रकारचा लाभ होईल, तर करिअर आणि व्यवसायामध्ये त्यांना या योगांमुळे सकारात्मक परिणाम बघायला मिळतील. उधारी किंवा उसने दिलेले पैसे अचानक परत मिळू शकतात. करिअरमध्ये एखादा मोठा टप्पा तुम्ही गाठू शकता. इतर कंपन्यांकडून चांगल्या नोकरीच्या ऑफर्ससुद्धा मिळू शकतात. जिथे काम करता तिथे तुम्हाला बढतीचे योगसुद्धा आहेत. कुटुंबात आनंद राहील. सर्व लोकांमध्ये परस्पर सामंजस्य राहील. त्यानंतर वृषभ रास. वृषभ राशीला akshayatritiya फायदेशीर सिद्ध होऊ शकते, कारण उत्पन्नाची नवनवीन स्रोत त्यांना उपलब्ध होतील. जीवनातील आर्थिक तंगीपासून दिलासा मिळेल. नोकरदारांना पदोन्नती आणि पगारवाढीचे योग आहेत. माता लक्ष्मीच्या विशेष कृपेने सुखसमृद्धी राहील. चांगली बातमी मिळेल. कुटुंबातील समस्येतून बाहेर पडण्याचा मार्ग सापडू शकेल. व्यवसायात चांगला फायदा होण्याचे सुद्धा संकेत आहेत. त्याचबरोबर वृषभ राशीची जी लोकं आहेत त्यांच्या बौद्धिक कौशल्यामुळे सुद्धा त्यांना एखादा मोठा प्रकल्प मिळू शकतो. मिथुन रास. akshayatritiya मिथुन राशीसाठी सुद्धा लाभदायक आहे, कारण उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. उधार उसने दिलेले पैसे परत मिळू शकतात. बँक बॅलन्स वाढू शकतो. चांगली बचत करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. नोकरदारांना नोकरीच्या ठिकाणी सुद्धा चांगल्या संधी मिळू शकतात. नोकरीत बढतीचे आणि लाभाचे योग आहेत. व्यवसाय करणाऱ्यांना सुद्धा चांगला व्यवहार मिळू शकतो.
सिंहरास. अक्षय तृतीयेला जे दोन rajyog जुळून आले ते वरदानासारखे ठरणार आहेत सिंह राशीला. अडचणीतून बाहेर पडण्याचे मार्ग सापडतील. आर्थिक लाभाच्या चांगल्या संधी मिळतील. लक्ष्मी देवीच्या विशेष आशीर्वादाने धनाची कमतरता भासणार नाही. वाहन आणि घराचेही सुख मिळेल. छोट्याशा सहलीचा सुद्धा फायदा तुम्हाला होऊ शकतो. तुळरास. संपत्ती आणि पदोन्नतीची संधी मिळू शकते. आर्थिक बाबींमध्ये विशेष लाभ मिळू शकतो. पैसे कमवण्याच्या अनेक उत्तम संधी मिळतील. मित्रांकडून पूर्ण सहकार्य मिळू शकेल. जीवनात सकारात्मक बदल होतील. आता वळूया सहाव्या राशीकडे, अर्थात मकर राशीकडे. सुख आणि भौतिक सुविधा वाढू शकतात. जीवनात प्रगतीची शुभ शक्यता निर्माण होईल. व्यवसायात अपेक्षित नफा बघायला मिळेल. लक्षणीय नफा मिळवण्याची ही संधी आहे हे लक्षात ठेवा. तुमचा आनंद वाढेल. आर्थिक बाबतीत तुम्ही भाग्यवान ठरू शकाल. पैसे कमवण्यासोबतच चांगली बचतही करू शकाल. तर मंडळी, या होत्या त्या 6 राशी ज्यांना अक्षय तृतीयेत येणाऱ्या राजयोगांचा फायदा होणार आहे. पण तुमची रास या यादीमध्ये नाहीये म्हणून तुम्ही नाराज होऊ नका. तुम्हाला सुद्धा या राजयोगांचा लाभ करून घ्यायचा असेल तर akshayatritiya शुक्रवारी आलेली आहे. या दिवशी लक्ष्मीचं पूजन करा, लक्ष्मीला कुंकुमार्चन करा किंवा या दिवशी तुम्ही श्रीसुक्ताचे 16 आवर्तन करू शकता. म्हणजे 16 वेळा श्रीसुक्त हे स्तोत्र म्हटल्याने सुद्धा माता लक्ष्मीच्या कृपेचा अनुभव येतो. अक्षय तृतीयेच्या दिवसाचा लाभ करून घ्यायचा असेल तर या दिवशी दानधर्म नक्की करावा. त्याचबरोबर श्रीसुक्ताबरोबर तुम्हाला जर म्हणता आलं तर महालक्ष्मी अष्टक म्हणणं सुद्धा लाभदायक ठरतं. स्तोत्रमंत्रांमध्ये ताकद असते आणि ते जर आपण विशिष्ट तिथीला विशिष्ट संख्येत म्हटले तर त्याचा अनुभव येतोच येतो. जय महालक्ष्मी.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.